Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण गावाकडचा भाजीपाला बघतोय. तर हे बघा, गावावरून ह्या अशा भाज्या आणलेल्या आहेत. सगळ्या काढून दाखवते मी तुम्हाला. थांबा, कोणत्या कोणत्या आणल्यात आणि त्यांची नावं पण सांगते. ही मेथी, कोथिंबीर आणि ही हरभऱ्याची पानांची भाजी. गावाकडच्या भाज्या बघा, ऑर्गॅनिक असल्यामुळे त्यांची उंची पण अशी खूप कमी असते. हे बघा, हा पोकळा म्हणतो त्याला. आणि गावाकडची मेथी बघा तुम्ही, शेतातली किती छोटी असते. हे बघा, कोथिंबीर पण एकदम गावरान, एकदम छोटी असते आणि ह्याला पोकळा म्हणतात. ही मेथी आणि ही गाजर, हे असे असतात गाजर. आपण इथं घेतो ते वेगळे असतात आणि ही गावरान असे असतात. हे बघा किती मस्त आहेत. गावाकडची आमच्या आवडीची खास पांढरी वांगी, याला पांढरी वांगी म्हणतात. हे बघा, पोकळा. आता आपण इथं जो दोडका आणतो तो दोडका आणि ह्याच्यामध्ये किती फरक आहे बघा. किती एकदम छोटी आहे ती, साईज एकदम छोटी, कोवळे आहेत एकदम आणि चवीला खूप छान लागतात. हे बघा, कारली सुद्धा एकदम साईजमध्ये खूप छोटी असतात. ही जी शेतातले असतात ना भाज्या, गावाकडच्या ह्या कोवळ्या काकड्या. हे बघा, आणि गावाकडचा पावटा म्हणतात ह्याला. आम्ही याला जगदाळा असं म्हणतो, पण याला इकडं पावटा म्हणतात, डबल बी पावटा असं म्हणतात. आणि हा घेवडा, दिडका पण म्हणतात त्याला. आता प्रत्येक गावची बोलायची किंवा शब्द वेगवेगळे असतात प्रत्येक भाजीला, म्हणजे अशा ह्या शेंगभाज्या असतात ना, तर हे बघा याला दिडका असं म्हणतात. आता या भाज्या एक एक दिवस मी तुम्हाला बनवून दाखवते की हिची बनवायची कशी पद्धत आहे, आम्ही वांग कसं बनवतो किंवा हरभऱ्याची भाजी कशी बनवतो, ह्या शेंगांची भाजी कशी बनवतो, तुम्हाला एक एक दाखवते मी. आणि आता मी सगळं निवडून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर मस्त अशा भाज्या सगळ्या. ही भाजी पोकळा आहे, मेथी, कोथिंबीर, ही कोथिंबीर, ती हरभऱ्याची भाजी, त्याला आम्ही दिडका म्हणतो, त्याला जगदाळा म्हणतो, पण ह्याला वाल पण म्हणतात. पांढरी वांगी, काकडी, ते गाजर आणि दोडका, कारली. तर ह्याच्यातली पहिली भाजी मी ह्याची पातळ भाजी बनवतात, रस्सा भाजी, ती मी बनवणार आहे आणि ती सुकी भाजी. तर आता Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.